पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
अलीकडे युवा वर्गामध्ये आत्महत्या करण्याचे प्रमाण हे चिंताजनकरित्या वाढले आहे. अशीच एक दुर्दैवी घटना रत्नागिरी जिल्ह्यात दापोली तालुक्यात झाली आहे. दापोली तालुक्यातील एक तरुण विवाहित महिलेने विहिरीत उडी मारून स्वतःला संपवल्याने मोठी खळबळ उडाली आहे. प्रिशा सुदेश वाडकर असं स्वतःला संपवणाऱ्या महिलेचं नाव आहे. प्रिशा या 28 वर्षांच्या होत्या. त्या गिमवणे उगतवाडी येथील रहिवासी होत्या आणि त्यांनी अचानक स्वतःला संपवून घेतल्यामुळं एकच खळबळ उडाली. दापोली पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रिशा ही गेली 2 वर्ष आपल्या आईसोबतच माहेरी दापोली येथे राहत होती. तिचे विवाहापूर्वीचे नाव हे पूनम परशुराम मोरे असे होते. ती माहेरी तिची आई प्रतिभा परशुराम मोरे यांच्यासोबत राहत होती. आई प्रतिभा परशुराम मोरे हे 7 ते 8 दिवस मुंबई येथे गेल्या होत्या. सुनेच्या डिलिव्हरी मुंबई येथे झाल्याने त्या मुंबईला गेल्या होत्या. त्यामुळे प्रिशा ही घरी एकटीच होती. याच कालावधीत घरी एकटी असल्याने प्रिशा हिने सोमवारी 5 जानेवारी रोजी सकाळच्या सुमारास गिमवणे उगतवाडी येथील इमारती शेजारी असणाऱ्या विहिरीच्या पाण्यात उडी घेऊन स्वतःला संपवून घेतल्याचा धक्कादायक प्रकार घडला. विहिरीमध्ये पाणी काढण्यासाठी गेलेल्या संबंधित विहीर मालकाच्या लक्षात हा धक्कादायक प्रकार आला. त्यानंतर याची माहिती तात्काळ दापोली पोलिसांना देण्यात आली. दापोली पोलिसांनी आणि स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. गिमवणे गावातील ग्रामस्थांच्या मदतीने प्रिशाला विहिरीबाहेर काढून ॲम्ब्युलन्सने उपजिल्हा रुग्णालय दापोली येथे दाखल करण्यात आलं. मात्र त्याचपूर्वी तिचा मृत्यू झाला होता. या सगळ्या घटनेची खबर मृत्यू झालेली प्रिशा हिचे नातेवाईक रामचंद्र श्रीपत जाडे, राहणार खेरडी देऊळवाडी यांनी दापोली पोलिसांना दिली आहे. या आत्महत्येचं नेमकं कारण अद्याप समजू शकलं नाही. मात्र पतीबरोबर पटत नसल्याने गेली 2 वर्ष माहेरी आईकडे ती राहत होती. याच मानसिक नैराश्यातून हे पाऊल उचलले असावे असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला आहे. या प्रकरणी अधिक तपास दापोली पोलीस करीत आहेत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.